बदलापूर शहरामध्ये पुन्हा एक धक्कादायक प्रकार आपण बघत आहोत. निवडणुकीनंतरचे एक दृश्य असेही आज आपल्याला बघायला मिळते आहे. उल्हास नदीच्या तीरावर सध्या आपण आहोत आणि याच ठिकाणी गणपती विसर्जन जे आहे सध्या सुरू आहे. मात्र आपण जर बघत असाल तर स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी असलेली सुखसुविधा आपण बघत आहात. अतिशय अंधार आहे इथे आणि अंधारातच यंदाच्या वेळेस बाप्पाला जे आहे निरोप द्यावा लागतोय. आपल्यासोबत काही भाविक असणार आहेत ज्यांनी सध्या आता गणपती बाप्पाचं विसर्जन केलंय. आणि अजून एक शोकांतिका, मोठी शोकांतिका म्हणजे गणपती बाप्पाचं विसर्जन आपल्याला स्वतःच करावं लागतोय. एकही कर्मचारी या ठिकाणी कोणीही उपलब्ध नाही आहे. मग नेमकं सुरू काय बदलापूरमध्ये? जरा काय बोलाल, काय माहिती द्याल?
हा, इकडे लाईटची व्यवस्था वगैरे पाहिजे होती. गणेश विसर्जन करताना थोडी सुविधा झाली असती, लाईट असती तर.
जरा काय बोलाल, गणपती विसर्जन करत असताना या ठिकाणी कोणी कर्मचारी आहे का की जो मध्ये पाण्यामध्ये उतरून गणपती बाप्पाचं विसर्जन करतोय?
खरं बघायला गेलं तर गणपती हा आपला आराध्य दैवत आहे आणि त्यामुळे आजचा जो विसर्जनाचा दिवस आहे तर ह्या विसर्जनाच्या दिवशी लाईट वगैरे रोषणाई वगैरे व्हायला पाहिजे होती, पण तशी पालिकेकडनं रोषणाईची कमतरता दिसून येत आहे. आणि विसर्जनासाठी इथले कर्मचारी जे हवे होते ते पण इथे उपलब्ध दिसत नाहीयेत. एक हा व्यक्ती आहे, तुम्ही
नाही, आमचे सात आठ पोरं ग्रुप आहे.
कुठे गेले सर?
ये या रे.
पण आता का नाहीये कोणीच?
हे आहे ते
म्हणजे तुम्ही पालिकेचे आहात का?
पालिकेचे
पालिकेचे आहेत का तुम्ही?
हा, नाही,
पालिकेचे नाही आहेत ते,
अहो ताई, म्हणजे कसं हर वर्षी आम्ही इथं डुबवतो गणपती, आम्हीच विसर्जन करतो, कोण दुसरं नाही करत.
पालिकेवाले विसर्जन करत नाही,
म्हणजे आमचं वर्षानुवर्ष आम्हीच डुबवतो कोण, हा, बाकी कोण नाही.
तुम्हीच डुबवता का? पालिकेवाले येत नाही कोणी?
नाही नाही, कोणच येत.
मग तुम्हाला याचं काही मानधन देतात, काही मिळतं तुम्हाला?
हा, देतात देतात.
मग आता इथे लाईट नाहीये तर तुम्ही कसं विसर्जन कसं करताय?
ते साहेब म्हणतात उद्या बंदोबस्त करतात थोडं.
मोबाईलच्या टॉर्चमध्ये विसर्जन करायचं.
आता जर काही दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण राहील, काय वाटतं तुम्हाला?
तिला तर जबाबदार कोण राहत नाही.
आता जर एखादी मोठी मूर्ती असेल तर तुम्हाला अंदाजा येतोय पाण्याचा? तुम्ही ठीक आहे, तुम्ही नेहमी जातायत, पण असं वाटतंय बरोबर की नाही?
अहो, आम्हाला तर तरंगी येते ताई बराबर, आम्हाला तर पवनी येते बराबर, आम्ही तर पवनी वळखत आहोत, आम्हाला माहित
नेहमीपेक्षा यंदाची परिस्थिती वेगळी वाटते का तुम्हाला?
नाही. नाही, एवढं काय नाही, पण थोडं लाइटिंगचा बंदोबस्त करा नाही बस.
लाईट पाहिजे होती.
बाकी काय पाव अहो पाव आम्ही किती किती खोलात जातो, आम्ही वापस येतो बस, आम्हाला काय टेन्शन नाही.
काय वाटतं तुम्हाला?
हेच की लाईटची वगैरे व्यवस्था.
यापूर्वी आपण गणपती बाप्पाचं विसर्जन बघितलं होतं का जेव्हा आता मागे निवडणुकीच्या पहिले? काय वाटतं, बघितलं होतं तेव्हा? तेव्हा या ठिकाणी आला होतात का?
त्यावेळेस आलेलो, त्यावेळेस हा दृश्य वेगळं होतं.
दृश्य वेगळं होतं ना जरा?
आता हे होईल, याच्या पुढे चांगलं करतील असं हा झालं पाहिजे हे आपण अपेक्षा करूया.
नक्कीच झालं पाहिजे, आपण अपेक्षा करूया, झालं पाहिजे. नक्कीच, धन्यवाद दादा.
निर्माल्य कलश देखील या ठिकाणी नाहीये आणि ही परिस्थिती फक्त याच ठिकाणची नसून बदलापूर मधल्या सर्वच ठिकाणची ही परिस्थिती आहे. बदलापूर कात्रप मध्ये आपण सध्या जाऊन आलो, कात्रप तलाव त्या ठिकाणी देखील कुठलाही कर्मचारी आपल्याला बघायला मिळाला नाही. आता फक्त हे जे ते 4-5 जण सांगतायत की आम्ही दरवेळेस या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन करतो आणि आता देखील आम्ही आहोत. तुम्हाला वरतून सांगितलंय का बदलापूर नगर परिषदेने वगैरे कोणी काही माहिती दिली आहे?
नाही हो.
तुम्हीच असतात ना दरवर्षी?
हा. हा.
तुम्ही तुमच्या मनानेच करतात?
हा हा, इथंच राहतो हो आम्ही.
तुम्ही तुमच्या मनानेच करतात?
इथं इथं बदलापूरची.
तर बघा, ज्या सुखसुविधा प्रशासनाच्या माध्यमातून व्हायला पाहिजे त्या कुठल्याही सुखसुविधा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत नाहीये.
काय बोलायचं?
नाही नाही नाही, चला thank you, धन्यवाद. मोरया. आपण जर बघत असाल तर हे दृश्य जे आहे ते आपल्याला सध्या या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि आपण पहिले बघितलं की आपली खूप काही काळजी जी आहे ती घेतली जाते की बदलापूरकरांसोबत काही दुर्घटना होऊ नये यासाठी, पण मग आता ती सगळी काळजी गेली कुठे असं संताप्त बदलापूरकर हा प्रश्न विचारत आहेत. बघा या ठिकाणी आपण ज्या वेळेला लाईव्हला आलो त्याच्यानंतर हे 4-5 जण जे आहेत ते इथे आलेले आहेत. हे बघा, निर्माल्य कलश नसल्या कारणाने पुन्हा एकदा पूर्ण जे काही या ठिकाणी फुलं वगैरे आहेत ते आपल्याला नदीत विसर्जन होताना बघायला मिळतात. हे बघा, कारण निर्माल्य कलशची व्यवस्था नाहीये इथे जवळ.
ते गडबडीत टाकतात ना मॅडम, ते काय बोलणार, किती एक एक बार मॅडम, दोन बार समजणार.
हा हा, नाही नाही, बरोबर
आता पब्लिक लोक स्वतः.
नाही, तुमची चुकी नाहीये त्याच्यामध्ये. निर्माल्य कलश जर ठेवलं असतं तर त्यांनी त्याच्यात टाकलं असतं.
हा, आता आमचं काय गणपती डुबाचं काम आहे, आम्हाला गणपती डुबायचं सांगितलं, आम्ही गणपती डुबत आहोत, आमचं एवढंच काम आहे बस.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. बघा याच ठिकाणी नाही नाही, बरोबर, हरकत नाही.
आम्हाला जास्त बोलायला नाही सांगितलं.
बघा तिकडे दाखवा जरा, ते चिमुकलं बाळ आहे आणि या ठिकाणी जर एखादी दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण राहणार?
कसं आहे मॅडम माहिती आहे का, इथं बाहेर सांगतात शेवाळा असतो ना, झाड
पण तुम्हाला असं वाटत नाही का दादा की त्यांनी काहीतरी केलं पाहिजे होतं ना व्यवस्था इथे, बरोबर आहे की नाही?
आम्हाला काय नाही हा केलं लाईटीचं बस, बाकी
लाईटीचं पाहिजे होतं, सगळी व्यवस्था. इथं टेबल नाहीये यावेळेस. बघा गणपती बाप्पा खाली, लोक खाली आरत्या करतात गणपती बाप्पांच्या, टेबलची व्यवस्था नाहीये.
अहो कट्ट्यावर कट्ट्यावर करतात बरोबर, ते पब्लिक हरवर्षी तसंच करतात ताई, एवढं नाही.
नक्कीच.
आम्ही आता मला इथं 10 वर्ष झाले मी गणपती डुबवतो, 10 वर्ष, 5-10 वर्ष झाले मी तेव्हापासून इथंच गणपती डुबवतो, लय जुना होईल.
किती वर्ष? चला धन्यवाद दादा, छान वाटलं.
काय पाणी बिणी पिणार तुम्ही?
नाही नाही, तुम्ही काळजी घ्या फक्त, आम्हाला तुमचीच चिंता वाटते.
घ्या मग.
तुम्ही काळजी घ्या सगळ्यांनी, बाकी काही नाही.
किती लांब आम्ही समुद्रामध्ये फेकला ना आम्हाला तुम्ही, तरी बी आम्ही बाहेर निघत.
बदलापूरमधून हे धक्कादायक प्रकार आपण बघत आहोत.
ठीक आहे, लाईट गाडीचा फोर व्हीलरचा लाईट लावलेली आहे आणि त्यानंतर इकडे उजेड झालाय. काय दृश्य आहेत आज बदलापूर शहरामधील आपण बघत आहात. भयंकर प्रकार आहे खूप. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.